त्र्यंबकेश्वर येथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा 100वा विजयादशमी उत्सव गुरुवारी संपन्न झाले. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून तालुक्यातील ऑलिम्पिक खेळाडू सावरपाडा एक्सप्रेस नावाने प्रसिद्ध असलेल्या कविता राऊत तुंगार उपस्थित होत्या. त्यांनी सर्व स्वयंसेवकांना, बंधूंना संघाला 100 वर्ष पूर्ण झाल्या म्हणून शुभेच्छा देत संघकार्याचे महत्त्व सांगितले. तर रमेश पांडव हे प्रमुख वक्ते होते. सदर कार्यक्रमास नाशिक ग्रामीण जिल्हा संघचालक साहेबराव पाटील आणि त्र्यंबकेश्वर तालुका संघचालक योगेश देवकुटे व्यासपीठावर उपस्थित होते. संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त सर्व स्वयंसेवकांमध्ये कमालीचा उत्साह होता. अनेक ज्येष्ठ स्वयंसेवक आणि इतर नागरिक, माता भगिनी देखील उत्सवासाठी उपस्थित होत्या. पथसंचलन पूर्ण गणवेशातील 250 स्वयंसेवकांच्या उपस्थितीत त्र्यंबकेश्वरमधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकातून निघून लक्ष्मीनारायण चौक, राममंदिर, परशुराम मंदिर, वेताळाळी, BSNL कार्यालय, छत्रपती शिवाजी महाराज तालीम, कुशावर्त चौक, बल्लाळेश्वर मंदिर, तेली गल्ली, पाटील गल्ली, त्र्यंबकेश्वर मंदिर या मार्गाने झाले. NCN न्यूजसाठी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.